10 दिवस विराजमान झालेल्या बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर येण्याचा आर्जव करत ढोल ताशांच्या गजरात निरोप देण्यात आला. मात्र राज्यात गणेश विसर्जन मिरवणुकीत झालेल्या निरनिराळ्या दुर्घटनेत सुमारे 12 जणांचा बळी गेलेला आहे.
आपल्या घरात मंडपात बसलेल्या बाप्पांच्या पाहुणचारात 10 दिवस कसे निघून गेले ते कळलंच नाही. काल अखेर साश्रू नयनांनी जड अंतःकरणाने बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर येण्याची विनवणी करत आपण निरोप दिला. मात्र काही जणांसाठी हा गणेशोत्सव अखेरचा ठरलाय, कारण बाप्पांना निरोप देताना घडलेल्या अपघातांमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मुंबईलगतच्या ठाण्यातील आसन गावावर शोककळा पसरली आहे. भारंगी नदीमध्ये बाप्पाच्या विसर्जनासाठी उतरलेले 3 तरुण बुडाले.
संध्याकाळी 6:30च्या दरम्यान एक तरुण पाण्यात आंघोळ करायला आसनगाव मुंडेवाडी येथे पाण्यात उतरला, परंतु त्याला वाचवण्यासाठी अजून चौघेजण तरुण गेले असता त्यातील 3 जण बुडाले आणि 2 जणांना वाचवण्यात स्थानिकांना यश आले.
भीमा नदी पात्रात तिघे तर बिरदवाडीतील विहिरीमध्ये एक जण असे चौघे वेगवेगळ्या घटनांमध्ये बुडाले. त्यातील एकाचा मृतदेह रेस्क्यू पथकाच्या हाती लागलाय. बाप्पाला निरोप देऊन घरी परतत असलेल्यांवर काळानं घाला घातला. कार आणि बाईकच्या झालेल्या या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर तिघे गंभीर जखमी आहेत. अमरावतीच्या दर्यापुरात विसर्जनासाठी गेलेली तरुणी चंद्रभागा नदीत बुडाली. तिला बाहेर काढून तत्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्याआधीच तिचा मृत्यू झाला. आधीच पित्याचं छत्र नसलेल्या या तरुणीच्या घरावर आता संकट कोसळलंय. जालन्याच्या घनसावंगीतल्या तीर्थपुरीमध्ये बाप्पाच्या विसर्जनासाठी मिरवणुकीची तयारी सुरू होती आणि त्याचवेळी एका चिमुकल्याचा विजेच्या तारेला स्पर्श झाला. त्या झटक्यानं चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला.
राज्यात इतर भागातील दुर्घटनांमध्ये सुद्धा अनेकांचे प्राण गेलेत. भाईंदर, विजेच्या धक्क्यानं तरुणाचा मृत्यू. साकीनाका मुंबई, विजेच्या धक्क्यानं एकाचा मृत्यू, 5 जणांची प्रकृती गंभीर. निमखेडी जळगाव, गिरणा नदीत वाहून गेला तरुण. नांदेड, आसना नदीत दोघे वाहून गेले, शोध सुरू. वाघोली अमरावती, नदीत बुडून एकाचा मृत्यू. गणेश विसर्जनावेळी नियतीच्या आघातामुळे बाप्पांना निरोप देताना अनेक कुटुंबांवर शोककळा पसरली आहे. या धक्क्यातून सावरण्याचं बळ बाप्पा त्यांच्या कुटुंबियांना देवो. रशीद इनामदार, Pudhari News.